नमस्कार, आपल्या aagrisanskruti चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता मी चाललोय इथं आपल्या मामाकडे चाललोय कांद्याला. तिकडनं मग जाणार आहे आपल्या ग- मोठ्या गणपतीच्या इथं आज नाईट मारायला. तर चला जाऊया हळू हळू, कारण का बोलतो का तर बाबू झोपले आतमध्ये. चला चला आता आपण कांदल्याला जाऊया. तर आता जाऊया चला आता कांदल्याच्या मामा मामाकडे, म्हणजे माझी सख्खी मावशी आहे ना, तिच्याकडे चाललो आता मी. तिकडनं मग आपल्या घरच्या गणपतीकडे. आता डायरेक्ट हे बघा आपलं इकडनं घर दिसतोय पिवळा. तर चला आता जाऊया डायरेक्ट तिथं मामाच्या इथं जाऊ, मामा मावशीच्या इथं. त्याच्यानंतर आपण आपल्या घरच्या गणपतीच्या इथं आज वस्ती करूया. चला उल्हास धमाल. आता इथं आपण जगदंबा प्रसन्न वरसुआईच्या इथं आलोय वाशी गावात. का तर बाबूचा बड्डे, तर आईला प्रार्थना मागायला की माझ्या मुलाला आशीर्वाद चांगला दे. तर हा कुणाल येईल ना, मग त्याला बोला ना येताना ये घेऊन.
पाऊस एवढं तुम्हाला घरातच करावं लागेल.
नाही बघू, जर पाऊस नाही पडला तर मग डे हा शे शेड आहे ना, तर तिथेच मग सांगितल्यात पडदे बिरदे मारायला.
बाहेर बाहेर डेकोरेशन शेड आहे ना तिकडं.
जर जास्तच पाऊस आला तर मग बघू काहीतरी, मग घरात करायला लागेल डेकोरेशन. म्हणून तर पहिलं बघायला लागेल पावसाचं, इथं लय चिखल विक. तर मावशीच्या इथं वगैरे आत्ताच जाऊन आलो, पाय वगैरे पडलो. जास्त काय शूट करायला भेटलं नाही, कारण की कसं बहीण आहे गुड्डी, मावशीची पोरगी, म्हणजे आत्ताच तिला पोरगी झाली, लहान पोरगी, आणि तिचा व्हिडिओ काढणं बरं नाही वाटत. तर फक्त गणपतीचं तेवढं शूट घेतलं. आणि येताना मावशीनी लाडू वगैरे दिलेत मेथीचे. आता घरी जाऊया, कारण की मेथीचे लाडू मम्मीला आवडतात ना. तर आता पेनला पहिला वस्ती करून मग सकाळी घरी जाईन. आणि केक बिकची ऑर्डर केली. एक बाबूला आवडत नाही कार्टून, कालू म्हणाली आया, तो त्याचा पिक्चर सांगितला आणि एक नावाचा सांगितलं त्याच्या शुक्र म्हणून. तर चला आता जाऊया आपण, आता पेनला जाऊया. चला.
तर आता पुढचा नाईटचा गमतीचा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या भागात नक्की बघायला भेटेल. लोकेशन बघ ना, काय खतरनाक वाटतंय भेंडी. हा ना, आपण इथं हे पागोल्यांचं पाणी आहे बघ, इथं पा- पाईप बघ कसा टाकलाय. इथं लोकांना पाणी आहे ना, आणि आपल्या वडावला पाणी आहे का? पागोल्यांचं पाणी प्यायला घेतो ना आपण.
हो.
इथे लोक पागोल्याचं पाणी इथं बघा कांडावरशी सोडून दिलंय. तो पाईप दिसतो ना ब्ल्यू, आणि आपण तोच पाणी पावसाचा जमा करून ठेवतो. जमीन कोणत्या भागात आहे माहिती का आर्यन? जमीन कोणत्या भागात आहे माहिती का? आपली जी पेनला जमीन घेतली ती कुठे आहे माहिती तुम्हाला? डोंगरावर आहे. हा कुठे आहे?
पन्नास एकदम
फणस डोंगरी. मग ती कुठे आली? या डोंगराच्या इथं आली का तिकडं जो डोंगर गेला तिथे आली? हा बरोबर. तुम्ही लोक गेले नाही ना? मी जाऊन आलो. हा गाव नाही तर रस्ता केलेला आहे थोडाफार, बघू आता.
आपला डोंगरावर आहे ना.
हम्म. तर आपलं इथलं घराचं लोकेशन आहे हे घर.
आमच्या
काय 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 बोल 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 पूर्वा आत्तू बोल. बाबू कुठे आपला? बाबू कुठे?
घरी.
आणलंच नाही तो
मी कुठं आणेल?
मग?
तुम्ही आणायला पाहिजे सांगायला आता.
तर आता पुढचा व्हिडिओ पुढच्या भागात बघायला भेटेल तुम्हाला. तर आता भेटू अशा एका नवीन पुन्हा व्हिडिओमध्ये. तर बाय बाय, टेक केअर.